कार का विंडो मोटर यूज किया.
यावर्षी विशेष असं महोत्सवाचं तो महत्त्वपूर्ण भाग जो आहे तो असणार आहे. मागील युवा महोत्सवामध्ये आंतरराष्ट्रीय युवा महोत्सवाच्या निमित्तानं मागच्या युवा महोत्सवात
आज जळगाव जिल्ह्यामध्ये आज एक सेकंड, एक सेकंड, जिला युवा महोत्सव चल रहा है. District youth festival. District youth festival, जिल्हा महोत्सव, येस. आज जळगाव जिल्ह्यामध्ये जिल्हा युवा महोत्सवचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये विभिन्न प्रकारचे जो थीम्स आहेत त्याच्या अंतर्गत कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात येत आहेत. याच्यामध्ये 11 आणि 12 जानेवारी 2025ला भारत मंडपम जो आहे नवी दिल्लीमध्ये, त्या ठिकाणी विकसित भारत डायलॉग त्या ठिकाणी आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेबांचे अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडणार आहे. याच्यामध्ये एक विकसित भारत क्विज आहे. त्या क्विजमध्ये यदि आपण जास्तीत जास्त संख्यामध्ये आपण यदि आपला सहभाग नोंदवला तर त्या त्या क्विजमुळे आपल्याला फार मोठा म्हणजे या या कार्यक्रमामध्ये आपल्याला सहभाग होण्याची संधी आपल्याला मिळणार आहे. मी आपल्या जळगाव जिल्ह्याच्या सर्व युवकांना विनंती करतो की आपण या मोठ्या प्रमाणात क्विज आपण यामध्ये घ्यावा. याच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे. आपल्या सर्वांना शुभेच्छा. Thank you.
लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. लख पडला.
प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. मीपणाचा दिमाख तुटला, आज उठला, ऐरणीचा सवाल सुटला. या कहाणीचा लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. ए लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
हिरवी पैठणी नेसली व माय, पैठणी नेसली, हिरव्या बांगड्या हाती व माय, बांगड्या हाती, गळी सोन्याची गळचट व माय, सोन्याची गळचटी. कानबाई चालनी गंगेवरी व माय, चालनी गंगेवरी, कानबाई चालनी गंगेवरी.